नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावण बाळ योजना असेल, या योजनेसाठी एक नवीन जी आर प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तर ती या जी आरची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नुकताच हा जी आर प्रविष्ट करण्यात आलेला आहे. तर हा जी आर आहे दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत. म्हणजे मित्रांनो, जी काही योजना आहे म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा जी आर नुकताच प्रविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, आपण या जी आरमधून ही एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की डी बी टी म्हणजे डी बी टी म्हणजे काय, तर ज्या नागरिकांना म्हणजे ज्या लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचे पैसे मिळतात ते सुद्धा त्यांना डी बी टी मार्फतच मिळतात. जसे की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात ते सुद्धा त्यांना डी बी टी मार्फत मिळतात. तर तशाच प्रकारे या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजना योजनेचे पैसेसुद्धा आता डी बी टी मार्फत मिळणार आहे. तर त्याबद्दलच हा जी आर त्यांनी प्रविष्ट केलेला आहे. तर याबद्दल आपण थोडक्यात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही जी काही माहिती आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना व तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. म्हणजे मित्रांनो, ही जी काही योजना आहे, जे काही अल्पसंख्याक घटकातील समाजातील लोकांसाठी ही योजना आहे. म्हणजे ज्या काही महिला असतील व तसेच काही घटस्फोटित महिला असतील किंवा काही विधवा असेल, अशा प्रकारच्या महिलांसाठी या योजनेचा लाभ हा चांगल्या प्रकारे दिला जातो व तसेच वयोवृद्ध काही लोकं असतील त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो आणि या अंतर्गत त्यांना पंधराशे रुपये मिळतात. तर मित्रांनो, जी काही योजना आहे या योजनेच्या माध्यमातून त्यांना एक चांगलं प्रोत्साहन किंवा एक चांगलं राज्य शासनाच्या मार्फतून एक चांगलं प्रोत्साहन मिळत असतं. तर याच अंतर्गत आता जी काही रक्कम जो काही त्यांना जे काही त्यांना पैसे मिळणार आहेत तर ते त्यांना डी बी टीच्या मार्फत मिळणार आहे. तर त्याच्यासाठीच हा जो काही आपण व्हिडिओ बनवत आहोत त्यांना समजून आपल्या माध आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना समजेल की आपला हेतू हाच आहे की डी बी टी म्हणजे डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट त्यांची जर आधार लिंक म्हणजे त्यांचे जर आधार लिंक असेल म्हणजे त्यांचं जर आधार लिंक असेल तरच त्यांना या त्या अकाउंटमध्ये त्यांना पैसे येणार आहे. म्हणजे ज्या खात्याला आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये हे पैसे मिळणार आहे. तर अशा प्रकारची जी काही अट आता राज्य शासनाच्या मार्फतून या योजनेसाठी करण्यात आलेली आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी. तर तुम्ही पाहत असाल की डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे, तर क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्याची संख्याही त्यांनी इथे विस्तारित करण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही आता सदस्याची संख्या आहे डी बी टीमार्फत त्यांना पैसे मिळत असतील किंवा त्यांना मिळणार असतील तर त्यांची संख्यासुद्धा त्यांनी इथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जी काही योजना आहे, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ योजना असेल, या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. आणि जो काही तुमचा आधार लिंक झालेला असेल तर त्याच खात्यामध्ये तुमचे डी बी टीमार्फत जे काही पैसे असतील ते तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा जी आर नुकताच राज्य शासनाने प्रविष्ट केलेला आहे आणि याच माध्यमातून ही एक चांगली माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगत आहोत की तुम्हाला कळेल अशा प्रकारची माहिती आपण माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की ज्या काही लाभार्थ्यांना घटस्फोटित महिला असतील किंवा विधवा असेल किंवा वृद्ध काही लोक असतील यांना या योजनेचा चांगला लाभ मिळतो. आणि या अंतर्गत त्यांना जर लाभ घ्यायचा असेल आणि कदाचित तुमच्या बँक खात्याला जर आधार लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि याच माध्यमातून तुम्हाला हे पैसे मिळत राहणार आहेत. अशा प्रकारचा नुकताच जी आर प्रविष्ट करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आपण थोडक्यात ही माहिती बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.